Welcome back to new vlog. मी तुमचा होस्ट Kapil Mandhare आणि आज पुन्हा एकदा आपण नवीन प्रवासाला लागलो आहे. तर तुम्ही बघूच शकता की आजचा प्रवास जो आहे तो एकदम खतरनाक आणि चित्तथरारक असणार आहे, कारण वाईमध्ये मांढरदेवी ही प्रसिद्ध देवी आहे आणि त्याच मांढरदेवीला आज आम्ही गाडीने न जाता पाऊल वाटेने चाललो आहे. तर माझ्याच गावातून म्हणजे धावडी गावातून पुढच्या गावात पिराची वाडी आहे आणि त्याच गावातून आम्ही ही कधीच एक्सप्लोर न झालेल्या वाटेने चाललो आहे. म्हणजे इथल्या गावकऱ्यांना बऱ्यापैकी या वाटेचा अनुभव आहे, पण अजून कोणतेच ट्रेकर मंडळी किंवा ट्रॅव्हलर्स इथे आलेले नाही आहेत. आणि आज आम्ही गावातून येताना बरेच थोरल्या लोकांनी म्हणजे वयस्कर लोकांनी आम्हाला सांगितलं की आता इथून जाण्यासाठी अजिबात योग्य वाट नाही आहे. तर चला बघूया आणि नवीन अनुभव घेऊया या वाटेने. तर पुढचा प्रवास कसा होतोय तर चला बघू.
पायवाटेच्या दिशेने जाताना ही पायवाट आम्हाला काहीतरी वेगळेच संकेत देत होती. जसे जसे पुढे जाऊ तसे तसे घनदाट जंगलाच्या आखाड्यात आम्ही सापडणार होतो.
या मागील या इथपर्यंत पायवाट चांगली होती, आता इथून एकेरी पायवाट आहे, म्हणजे आम्ही अशा छोट्या पायवाटेतून जाणार आहे. रस्त्याच्या डाव्या बाजूनेच ही पायवाट पुढे जाते आणि आम्हाला असे 3 टप्पे पार करायचे आहेत. म्हणजे असे 3 डोंगर पार झाल्यावर मांढरदेवीचं मंदिर येणार आहे. तर बघूया पुढे आता रस्ता कसा आहे, कारण घनदाट जंगल आणि जंगली प्राण्यांचं वास्तव्य इथे खूप मोठ्या प्रमाणात आहे. लास्ट टाईम इथे भेकर, बिबटे, तरस, जंगली ससे इत्यादी आणि अजून विविध प्राण्यांचं दिसण्याचं प्रमाण वाढलं आहे. प्राणी पाण्यासाठी खाली येतात तेव्हा गावकऱ्यांना बऱ्याचदा त्यांचं दर्शन होतं. तर आज असं काय कोणत्या प्राण्यासोबत आमची भेट नाही झाली पाहिजे. आणि इथून जाता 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 खालीच आम्हाला एक जांभळाचं झाड लागलं आहे आणि जांभळ अतिशय गोड आहे असं माझा भाऊ बोलतोय. तर आता जंगलातून वर जाताना फक्त आम्ही पाण्याची बॉटल घेतली, ते पण गरजेची नव्हती, पण एमर्जन्सीसाठी कधी आपल्याला लागू.
डोंगर दर्यात फिरताना प्रथम आम्ही सोप्या वाटेची निवड केली. ही वाट हळूहळू आम्हाला अवघड वाटेच्या दिशेने घेऊन जाणार होती हे आम्हाला माहीतच नव्हते. परंतु ही वाट कशी करून सर करायची हेच ध्येय समोर ठेवून आम्ही या वाटेच्या दिशेने पुढे चालू लागलो.
थोड्या अंतरावरून इथे आपल्याला दिसतोय हा जो आहे तो पांडवगड आहे आणि मांढरदेवी इथे. हा जो पट्टा आहे या डोंगरापलीकडे, त्या डोंगरापलीकडे धोमधरण आणि या भागात वेरुळी वगैरे गाव लागतात. आणि आम्ही आता या आडव्या पट्ट्याने पुढे जाणार. इथे खूप आखूड पाऊल वाट आहेत आणि जर यातून थोडं जरी घसरलो तर बापरे, घसरलो तर 30 ते 40 फूट खोल दरीत जाणार आणि वाचण्याचे चान्सेस नाच्या बरोबर. त्यामुळे जर कधी इथून आला तर खूप काळजी घेऊन.
आखूड पायवाट संपताच आम्ही पुन्हा एकदा नवीन वाटेच्या प्रतीक्षेत लागलो. नवीन वाटेतून जाताना पुढे अनेक आव्हाने येत होती. ही वाट सरळ आणि डीप असल्यामुळे तिथे पायाचा जम बसणे अतिशय अवघड जात होते.
अतिशय निसरडी वाट आहे आणि या निसरडी वाटेतून आता तुम्ही बघू शकता एक दगड खाली गेला आणि अतिशय खोल याच्यात गेले. अजून आपला पहिला टप्पा संपलेला नाही. आणि तुम्ही आता बघू शकता माझ्या मागे इथे रानडुकराचं राहण्याचं ठिकाण आहे. एवढा मोठा होल आहे आणि जर आम्ही आवाज केला जास्त तर बाहेर येण्याची शक्यता आहे. हे बघा, या भागात रानडुकराचे वास्तव्य आहे. मी पहिलेच तुम्हाला बोललो होते जे जंगली प्राण्यांचा आवाज आहे, तर तुम्ही बघू शकता इथे. आवाज देत जायला लागेल, नाहीतर आपल्याला गिळून खातील हे प्राणी.
राम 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 राम. पडलो. पकडून पकडून चढा. माझ्या मागील दरी तुम्ही बघू शकता, एवढी बेकार दरी होती, इथं शूट करायला देखील चान्स नव्हता. तर कसं बसं आम्ही या मार्गाने इथपर्यंत पोचलेलो आहे. आता इथून वेगळा प्रवास, कारण घनदाट झाडे वाढल्यामुळे इथे अजिबात चढायला रस्ता नाही. अरे बापरे, ए राम राम राम. ए अतिशय बेकार अवस्था. चप्पल 300 रुपयाच्या जुडियाच्या चप्पलने मला इथपर्यंत साथ दिले. हा
खाली गेली तर खाली जाणार का?
हे चांग भले, चप्पल गेली तर गेली भाई, 300 रुपयाची चप्पल परत घेईन, माझा जीव लाख मोलाचा आहे. आणि तुम्ही आता बघू शकता खालचा नजारा. या खोल दरीतून आम्ही वर आलो. असंच हा पॅच असा असा आडवा करत इथून वर आले. आणि पुढचा टप्पा आता इथे समोर तुम्हाला घरं दिसत असतील, त्या घरांजवळ. आणि ती जी वाडी ती पिराची वाडी, तो पांडवगड. आणि त्या पांडवगडाच्या अलीकडेच या डोंगरापलीकडे माझं धावडी गाव. आणि अशा तऱ्हेने पहिला टप्पा पार झालेला आहे. आता आमची आगीकूच दुसऱ्या टप्प्याकडे. खालील दरीचा रस्ता क्रॉस केल्यानंतर असा पूर्ण पठाराचा भाग आहे आणि इकडे गावकऱ्यांची शेत आहे. तर या शेताच्याच वाटेने आता तुम्ही बघू शकता, इथून हार्डली 15 ते 20 मिनिटावर मांढरदेवी काळूबाईचं मंदिर राहिले. आता जवळजवळ 20 मिनिटात आम्ही त्या मंदिराजवळ पोचू. आणि आज मंगळवार असल्याने गडावर भाविकांची गर्दी असण्याची खूप दाट शक्यता आहे. तर बहुतेक दर्शनासाठी आम्हाला थोडा वेळ लागू शकतो. आणि फायनली आम्ही मांढरदेवी गडाजवळ आले. हे मांढरदेव गाव आहे पूर्ण संपूर्ण. आणि इथून आता मांढरदेवी तिथे राहिले फक्त 5-10 मिनटावर. आणि एवढा पट्टा आम्ही खालून वर चालत आलो होतो. तर खूप आनंद वाटतोय. खूप कमी लोक या मार्गाने येतात आणि त्यापैकी आम्ही आहोत. आणि गडावर पोचलो आहे आणि माझ्या बॅकसाईडला तुम्ही बघू शकता, हे आहे बालेघर. हा पुणे पारगाव खंडाळा पुणे भाग आहे हा एवढा. इथून पुणे साईडला हा मांढरदेवीगड आणि इकडे जो आहे हा वाई सातारा जिल्हा पूर्ण. तर या सगळ्या भागात पांडवगड, कमळगड, वैराटगड हे सगळे या प्रांतात येतात एवढ्या. आणि हा पूर्ण पुणेरी पट्टा, इकडे आमचं वाईचं बालेघर, हे मांढरदेवी, मांढरगड, इकडे सिंहगड तोरणा, या साईडला राजगड. तर या सगळ्या प्रांताच्या मधोमध बसली आमची काळूबाई.
मांढरदेवीच्या पायथ्याशी एक पुरातन काळातील महादेव मंदिर आहे. हे मंदिर इतकं सुंदर होतं की त्यामध्ये
मंदिरालगतच हे कातळ दगडात कोरलेले शिल्प आहेत. हे बघा, या प्रत्येक शिल्पाची काहीतरी वेगळी स्टोरी आहे. तुम्ही आता बघू शकता या प्रत्येक शिल्पामध्ये काहीतरी वेगळी स्टोरी आहे, काहीतरी त्याचा अर्थ आहे आणि त्या अर्थानुसारच या सगळ्या कोरीव काम केले गेले.
मंदिराचे द्वार उघडताच समोरच मला महादेवाच्या पिंडीचे दर्शन झाले.
मंदिराच्या आत आल्यानंतर एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी आहे आणि या कातळातल्या मंदिरात, कातळाच्या दगडाच्या मंदिरात तुम्ही बघू शकता अतिशय गारवा जाणवतो, अतिशय थंड वातावरण आणि स्वच्छ वातावरणात एवढ्या महादेवाच्या दर्शनानंतर आता आपण निघूयात पुढच्या प्रवासाला. फायनली मांढरदेवला आम्ही पोचलेलो आहे आणि आम्ही पायऱ्यांच्या मार्गे न जाता हा गाडीचा मार्ग आहे, या गाडीच्या मार्गे मागच्या बाजूने वर जाऊ आणि मग तिथे थोडं फ्रेश होऊन दर्शनाच्या रांगेत उभे राहू. आणि तुम्ही बघू शकता या एवढ्या भागात पहिले असं नव्हतं, पण आता मांढरदेवी संस्थान ट्रस्टने हे पूर्ण सुशोभीकरण केलं आहे आणि जे इथे स्टॉल होते ते सगळे स्टॉल काढून नैवेद्याचे वटीचे स्टॉल या साईडला केले. आणि तुम्ही बघू शकता आता या ठिकाणी किती मोठं प्रशस्त काम केलं आहे.
द्वापार युगाच्या अखेरीस दैत्यराजा रत्नासुराचा सेनापती देवी लाख्यासुराच्या त्रासापासून ऋषीमुनींची सुटका व्हावी म्हणून मंडाबाईनेच आदिमाया पार्वती देवीला हाक मारली होती. म्हणूनच देवी तिच्या हाकेला धावून आली. या युद्धात काळभैरवनाथाने देवीला सहाय्य केले. पौष पौर्णिमेच्या मध्यरात्री दैत्याला ठार केले. मांडव्य ऋषींच्या नावावरून देवीचे नाव मांढरदेवी व गावाचे नाव मांढरदेव असे पडले. देवी भक्तीची ज्योत अखंड राहावी म्हणून मंदिरासमोर दोन मोठ्या दीपमाळा आहेत. त्यांच्या उजवीकडे सेवक गोंजीबाबा तर डावीकडे शिपाई मांगीरबाबा यांची मंदिरे आहेत.
आम्ही ज्या वाटेने आलो ती वाट या बाजूने होती. डोंगरातून आलेलो, डोंगर चढत हा डोंगर क्रॉस करून या वाटेने असे इथून आलो. आणि ज्या गाड्या येतात टुरिस्ट लाईन किंवा पाय हे मंदिराची वाट आहे ती आहे. या पायऱ्यांमार्गे इथून मंदिरात जायला रस्ता आहे. अशा प्रकारे फायनली आम्ही गडावर पोचलो.
पौष यात्रेच्या 2 दिवस आधी जागर, छबिना व मुख्य दिवशी महाअभिषेक पूजा केली जाते. गावोगावची भक्तमंडळी आईचा देव्हारा डोक्यावर घेऊन ढोल ताशा हलगी संबळ झांजेच्या तालावर छबिना काढून डोंगर चढून येत असतात. या यात्रेला महाराष्ट्रासह देशभरातून लाखो भाविक हजेरी लावून नवस फेडत असतात. शाकंभरी पौर्णिमेशिवाय नवरात्र उत्सवातही काळूबाईची मोठी यात्रा भरत असते. काळूबाईच्या नावाने चांगभलं आणि बोल मांढरच्या काळीचं चांगभल्याच्या गजराने सारा परिसर दुमदुमून जातो.
कोणाला जर देवीसाठी ओटीचं सामान वगैरे घ्यायचं असेल तर इथे भरपूर प्रमाणात स्टॉल आहेत, तुम्ही बघू शकता. खाली ओटीचं सामान घेऊन झाल्यानंतर इथेच प्रायव्हेट व्हेकल्स येतात, इथून प्रायव्हेट व्हेकल्सने तुम्ही जाऊ शकता. आणि गव्हर्मेंट ट्रान्सपोर्ट म्हणजे ST वगैरे याच्या खाली 500 मीटर खाली. तर तुम्ही बघू शकता आमचा प्रवास अतिशय मस्त झालेला आहे आणि शिवाय पाऊस देखील चालू झाला, त्याच्यामुळे काहीसा भाग उतरताना दाखवता आला नाही कारण निसरड्या रस्त्यावरून आम्ही येत होतो. तर परिणामी आम्हाला कोचळेवाडीतून इथे येताना STने यावं लागलं आणि आमचा प्रवास गावात येऊन थांबवावा लागला. मित्रांनो, जर तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.